विदाऊट व्यसन माणूस काहीच करू शकत नाही. व्यसन म्हणजे आपण जे रेग्युलरली डिफाईन करतो की सायकोॲक्टिव्ह सबस्टन्स. बरेच जण यशस्वीरित्या लपवून पण ठेवतात घरच्यांपासून. हृदयावर कार्डिओमेगॅली म्हणतात, म्हणजे हृदयाचा आकार मोठा होतो आणि त्याचे वॉल थिन होतात.
हं.
पहिल्या प्रयत्नात तसं दहा वीस टक्केपेक्षा जास्त रिझल्ट येत नाही.
असं होऊ शकतं का?
अल्कोहोल जे आहे त्याला फिजिकल विड्रॉल खूप जास्त आहे.
हं.
मग ते त्यात जर डिपेंडन्स पॅटर्न असेल तर त्याला मेडिकल हेल्प घेणंच खूप चांगलं आहे.
हं. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
मी दर्शकांना हेही आवाहन करेन की अ, पुढचा याच्या पुढचा जो एपिसोड आपला असणार आहे तो एन्झायटी डिप्रेशनवरती असणार आहे. त्याबद्दल आपले काही प्रश्न किंवा शंका असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये विचारून ठेवा, तेही आम्ही त्या मुलाखतीमध्ये प्रश्न घेऊ. मी आजचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे व्यसनाधीनता, जी समाजाची एक गंभीर सध्या सर समस्या बनत चाललेली आहे, तर याच्यावरती आता खूप काम चाललंय. म्हणजे फक्त व्यसनाधीनता म्हणजे लोकांना वाटेल की ड्रग्ज, दारू किंवा इतर गोष्टींची जी व्यसनं असतात या हीच, तर या व्यतिरिक्त खूप सारे व्यसनाधीनता असतात. म्हणजे इव्हन सोशल मीडियाची सुद्धा व्यसनाधीनता आहे, मोबाईल ॲडिक्शन सुद्धा त्याला एक व्यसनाधीनताही म्हणतात. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती आपण याच्यामध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. एवढंच नाही तर त्याबद्दल काय काय उपचार आहेत, त्याच्याबद्दलच्या उपचार पद्धती काय आहेत, या हे सुद्धा आपल्याला याच्यातून माहिती मिळणार आहे. पहिला हा बेसिक प्रश्न सर, दर्शकांनाही तो प्रश्न पडला असेल की व्यसन या शब्दाचा वैद्यकीय आणि मानसशास्त्रीय अर्थ काय आहे?
अ, व्यसन म्हणजे आपण जे रेग्युलरली डिफाईन करतो की सायकोॲक्टिव्ह सबस्टन्स म्हणजे अंमली पदार्थ, जो पदार्थ आपल्या मेंदूवर प्रभाव टाकतो, ठीक आहे.
हो. हम्म. हम्म.
अशा पदार्थाच्या सेवनामुळे आपल्या मेंदूवर प्रभाव परिणाम होऊन त्याच्यामुळं आपल्या वागण्यात आणि विचार करण्याच्या पद्धतीत बदल होतो.
हम्म.
त्यासाठी त्याला आपण सायको ॲक्टिव्ह सबस्टन्स असं म्हणतो. ठीक आहे. युजली त्या सबस्टन्सेसचं किंवा त्या ड्रग्सचं आपल्याला व्यसन लागतंय, तर ते जे व्यसन आहे ते सायको ॲक्टिव्ह सबस्टन्स घेतल्यावर ठराविक आपल्या मेंदूत जे बदल होतात आणि परत परत ते सबस्टन्स घेण्याची जी कंपल्शन असते, म्हणजे म्हणजे घेतल्याशिवाय अस्वस्थपणा येतो, तर ते त्याला आपण व्यसन म्हणतो.
हम्म. हम्म. मग ती गोष्ट जर नसेल तर तो अस्वस्थपणा येतो. हा, लोक साधारणपणे व्यसन म्हणजे दारू, सिगरेट किंवा ड्रग्ज असं समजतात.
हं.
या पलीकडे कोणकोणत्या गोष्टींचं व्यसन असू शकतं आणि त्याचा आता तुम्ही सांगितलंच त्याला ते हवं हवंसं किंवा त्याला ते मेंदूला ती गोष्ट जर नसेल तर ते अस्वस्थपणा येतात.
हां.
असं कुठले कुठले व्यसन आहेत?
अस्वस्थपणा आहे. आता कसं आहे, गे आपण मोबाईल वगैरे जे म्हणतो ते अजून म्हणजे रेकग्नाइज नाही आहेत. म्हणजे जे आपण समाजात बघतो की मोबाईलचं व्यसन आहे, पण ते युजली कसं आहे, एस्केपिझम असतं, म्हणजे रियालिटीपासून दूर जाण्यासाठी तो एक मार्ग असतो.
हां हां हां
तर अजून तरी त्याला अशी मान्यता मिळाली नाही आहे मेडिकल संस्थांकडून की ते व्यसनात अजून पकडलं जात नाही आहे.
म्हणजे ॲडिक्शनमध्ये पकडलं जातं, परंतु स्क्रीन ॲडिक्शन वगैरे असे शब्द तरी आता प्रचलित झालेले आहेत.
मोबाईल नाही. हो, प्रचलित आहेत. पण गेमिंग डिसऑर्डर आहे, म्हणजे गेम खेळलं नाही की त्यांना त्रास होतो, चिडचिड होते, किंवा लोक कंटिन्यू तासन तास दहा दहा बारा तास गेम खेळत बसतात.
हां, असं किंवा काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते की त्यांची बोटं वगैरे किंवा हात त्या लहान मुलांचे थरथरत आहेत ते गेम सारखेच हे होत आहे.
हां, तर मग ते गेमिंग डिसऑर्डर आहे आता सध्यासाठी.
ओके.
कदाचित मोबाईलचा पण डिसऑर्डरमध्ये सामील करून त्यांना ट्रीटमेंटसाठी
तरी पण ते एक व्यसनासारखीच अवस्था सध्या काही लोकांची निर्माण होते.
बघतोय. हो, हो.
तर त्याच्यावरती उपचार किंवा इतर आपल्या रेग्युलर व्यसनाचे उपचार आहे, आता ह्याच्यावरती आपण पुढे जाऊन बोलणार आहोत.
हं.
परंतु त्याच्यानंतरचा तिसरा जो प्रश्न आहे, मेंदूच्या कार्यप्रणालीत व्यसन, मगाशी तुम्ही थोडक्यात सांगितलंच, परंतु मेंदूच्या कार्यप्रणालीत व्यसन कसं काम करतं आणि डोपामाइन सारख्या रसायनांची याच्यामध्ये काय भूमिका असते?
हां. हां. डोपामिन काय असतं, आपल्याला प्लेजर हॉर्मोन आहे किंवा म्हणजे ते प्लेजर केमिकल आहे, सॉरी हॉर्मोन नाही आहे.
ओके.
तर कसं आहे की कोणतीही गोष्ट केल्यावर आपल्याला बरं वाटतंय, हे डोपामिनचं काम आहे.
हम्म. हो.
ठराविक एरियांमध्ये, ठराविक सर्किट्समध्ये ब्रेनच्या डोपामिनचं सिक्रेशन झाल्यामुळं ते आपल्याला बरं वाटतंय.
हम्म. हम्म.
तर अल्कोहोल वगैरे कंटिन्यू घेण्यामुळं काय होतंय की बाकीच्या ज्या गोष्टी आपल्याला बऱ्या वाटायच्या त्या आता बऱ्या वाटतच नाहीत.
हम्म. हम्म.
ठीक आहे, जसं की पूर्वी आपण जायचो सण समारंभासाठी, फॅमिली फंक्शनसाठी जायचो, पण ते आता अवॉइड करून लोक दारूच पित बसतात.
हम्म. हम्म.
ठीक आहे, तर ते डोपामिन त्या स्थितीमध्ये त्यांना सिक्रेशन होत नाही, फक्त दारू पिल्यावरच होत आहे.
हम्म.
तर ते डोपामिन सिस्टीम हायजॅक करते व्यसनामुळे, असं आपण म्हणू शकतो.
पुढचं आता ह्याच्यातली लक्षण आणि कारणं याबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. एखाद्या व्यक्तीला व्यसनाची सवय लागण्याची मुख्य मानसशास्त्रीय आणि सामाजिक कारणं काय असू शकतात?
कसं आहे, युजली ह्याला मल्टीफॅक्टोरियल डिसीज म्हणतो आपण. हा म्हणजे डिसीजच पकडला जातो किंवा डिसऑर्डर.
हम्म.
तर हा मल्टीफॅक्टोरियल आहे, बरेच गोष्टी एकत्र येऊन हा आजार एखाद्यात तयार होऊ शकतो.
हम्म.
त्याला सामाजिक गोष्टीही आहेत आणि स्वतःच्या आतल्या म्हणजे मानसिक झाल्या किंवा शारीरिक, ह्या दोन्ही गोष्टी कारणीभूत आहेत.
हम्म.
तर मानसिक म्हणताल तर समजा काही डिप्रेशन, स्ट्रेस, टेन्शन ह्या गोष्टी झाल्या, किंवा काही जणांचा स्वभावच असतो व्यसनाकडे वळण्याचा, थ्रिल सिकिंग पर्सनॅलिटी असते, किंवा काही जणांना ला म्हणजे ते त्यांचा तो स्वभावच तसा डेव्हलप झालेला असतो की लगेच त्यांना व्यसन लागतं.
हम्म. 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 हम्म.
आपल्या शारीरिक गोष्टी आहेत, म्हणजे आपल्या जेनेटिक गोष्टी झाल्या की आपल्या फॅमिलीमध्ये व्यसनं करणारे असतील तर आपल्याला व्हायची शक्यता जास्त असते.
हम्म.
आणि बाकी सामाजिक गोष्टी म्हणताल तर मग बाकीचे टेन्शन झाले, स्ट्रेस झाले, बाहेरून येणारे कामाचा तणाव, ताणतणाव, जसे की कित्येक वेळा आपण बघतो ऑफिसमध्ये टेन्शन आलं की लगेच बाहेर जाऊन चहा सिगरेट पिणं वगैरे आपण ते बघतोच.
हम्म. हम्म.
मग हे अशा गोष्टी हे हळूहळू असं चालू होत आहे आणि ते नंतर व्यसनाच्या रूपात बदलते. म्हणजे पूर्वी कसं पहिल्यांदा आपण सिगरेट ओढली की बरं वाटतंय, प्लेजर वाटतोय, पण त्यानंतर काय होतंय की सिगरेटची तीन किक कमी होते आणि आपण नॉर्मल वाटण्यासाठी सिगरेट प्यायला चालू करतात लोक.
हम्म.
तर हे कंटिन्यू सायकल तयार होते.
ओके.
अशा प्रकारे ही व्यसन.
आता ही लक्षणं तर आपल्याला थोडक्यात कळून आलीत, परंतु कुटुंबातील लोकांना सुरुवातीच्या टप्प्यात ह्याचा कसा संकेत मिळतो किंवा कसं दिसून यायला येऊ शकतं?
सुरुवातीला असं नाही, युजली कसं आहे, लोकांना हे सेल्फ डायग्नोसेबल आहे, म्हणजे लोकांना स्वतः समजते की मी माझं व्यसन वाढत चाललंय.
हम्म.
बरेच जण यशस्वीरित्या लपवून पण ठेवतात घरच्यांपासून की कित्येक महिने वर्ष लोक घरच्यांना समजतच नाही हा व्यसनात पूर्ण बुडालेला आहे किंवा भरपूर व्यसन झालेलं आहे.
हम्म.
सुरुवातीचे लक्षणं म्हणताल तर वागण्यात बदल, जसं की अवॉइड करणं, बाहेर जाणं अवॉइड करणं, एकटं एकटं जास्त राहणं, थोड्याफार बदल जा बदल जाणवू शकतात. म्हणजे असे ठराविक असे काही सेट ऑफ हे नाही आहेत की
पुढचा ह्याच्यातला आहे की आता आपण मेडिकल सायन्सवरती बोलू की व्यसनाचा मेंदू, यकृत, हृदय अवयवांवरती नेमका वैद्यकीय परिणाम काय होतो?
तुम्हाला सांगितलं की डोपामिन सिस्टीम म्हणजे रिवॉर्ड सिस्टीम जी असते, प्लेजर सिस्टीम जी आपण काहीतरी खाल्ल्यावर किंवा एक्सरसाइज केल्यावर किंवा लोकांशी भेटल्यावर जी ॲक्टिवेट होते आणि त्यातून आपल्याला प्लेजर मिळतोय, ते प्लेजर सिस्टीमच हायजॅक होते.
हो. हं.
त्यामुळं विदाऊट व्यसन माणूस काहीच करू शकत नाही किंवा विदाऊट व्यसन त्याला सगळंच नको वाटतंय, व्यसन व्यसनच फक्त त्याचं हे राहतंय.
हं. हं. हं.
ती पहिली पायरी झाली. त्यानंतर मेंदूत अनेक बदल घडतात. लाँग टर्ममध्ये नर्व म्हणजे आपलं नर्वस सिस्टीम जी आहे, सेंट्रल नर्वस सिस्टीम असेल किंवा आजूबाजूच्या ज्या मज्जातंतू आहेत त्याची झीज होणं, मेंदूची झीज होणं, त्यानंतर डिप्रेशन, अँझायटीसारखे प्रॉब्लेम हे व्यसनामुळं तयार होतात.
हं. हं.
परत संशयाचा आजार होतो, जसं की बायकोवर संशय घेणं किंवा कोण समोर बोलत असतील अनोळखी व्यक्ती पण, तर आपल्याला वाटतं की हे लोक माझ्याबद्दलच बोलत आहेत, व्यसनी व्यक्तीला असं वाटतंय.
हं. हं.
मग हे संशयाचे आजार झाले. किंवा जवळपास अल्कोहोल डिपेंडन्स हा प्रॉब्लेम असणाऱ्यांमध्ये नव्वद टक्के लोकांमध्ये आपण बघतो की ते बायकोवर संशय घेतातच.
हं.
तर हाही एक मोठा प्र आजार आहे. हे सगळे मेंदूचे आजार झाले. लिव्हरवरचे तर आपल्याला माहीतच आहेत, कारण लिव्हर मध्ये कसं आहे, लिव्हर हे सगळं आपलं ब्लड फिल्टर करतंय, टॉक्झिन्स फिल्टर करतंय आपण जेवल्यावर.
हो.
तर ते टॉक्झिन्स फिल्टर म्हणजे अल्कोहोल पण तिथंच मेटाबोलाइज झाल्यामुळं अल्कोहोलिक लिव्हर डिसीज नावाचा एक मोठा हेच आहे. तर त्यात फॅटी लिव्हर असेल म्हणजे लिव्हरला सूज येते, त्यात फॅट जमा होतो.
हं.
त्यानंतर दुसरं आहे, त्याचे स्टेजेस आहेत वन टू थ्री. त्यानंतर नंतर येते सिरोसिस, म्हणजे लिव्हरची लिव्हर यकृताचा आकार छोटा व्हायला लागतो, त्याची झीजच होऊन जाते पूर्ण लिव्हरची, त्याचं काम करणं बंद होत आहे. त्यामुळं आपण लिव्हरवर, किडनीवर होतो.
त्याचा परिणाम लिव्हरवरती पण असा याचा होतो.
त्याच्यानंतर पुढे हृदयावर पण बरेच परिणाम आहेत.
किडनीवरती, हृदयावरती,
हृदयावर कार्डिओमेगॅली म्हणतात, म्हणजे हृदयाचा आकार मोठा होतो आणि त्याचे वॉल थिन होतात, म्हणजे हृदयाचे ज्या भिंती असतात त्या बारीक होतात.
हं. बीपी, शुगर वगैरे इतर याच्या गोष्टीवरती काय?
हे तर होतातच नक्कीच. म्हणजे ओबेसिटी आहे, ओबेसिटीमुळं परत बी पी, शुगर हे तर होतातच.
हां.
त्यानंतर न्यूरोपॅथी जे आपण म्हणतो, पायाला मुंग्या येणं, हाताला मुंग्या येणं, हे चालू होत आहे.
हं, हं, हं.
बाकी कॅन्सर असतात, श्वासनलिकेचे किंवा अन्ननलिकेचे कॅन्सर, पोटाचे कॅन्सर, हे सगळे अल्कोहोलमुळं वाढतात.
खूप साऱ्या लोकांना असं वाटत असतंय की बाबा मी ऑकेजनली घेतोय किंवा ती घेते आणि मी तेवढंच हाऊस म्हणून घेतोय, थोडक्यातच मी हे करतोय, तर ते व्यसनामध्ये मोडतं का?
हं. तर कसं आहे, हा आमच्या ह्याच्यात म्हणजे क्लासिफिकेशनमध्ये मेडिकली.
हं.
अल्कोहोल यूज डिसऑर्डर्स नावाचा एक टॉपिकच आहे. त्यात कसं आहे, अल्कोहोल ऑकेजनल यूज म्हणजे कधीतरी पिणारे, पंधरा दिवसातून, महिन्यातून, सहा महिन्यातून, हे ऑकेजनल यूज झाला.
हं. हं.
ह्याला ट्रीटमेंटची काही गरज नसते किंवा ह्याचा काही प्रॉब्लेम होत नाही, येत नाही सध्या तरी.
ते व्यसनामध्ये येत नाही. हं.
म्हणजे सेकंड आहे alcohol harmful use. Harmful use म्हणजे काय की आपल्याला लक्षात येते की आपल्या कुटुंबावर परिणाम होतोय, आपल्या शरीरावर अल्कोहोलचा परिणाम होतोय, झोप व्यवस्थित येत नाही, तरीसुद्धा आपण पिणं कंटिन्यू करतो. जसं की रोज पितात लोक, डॉक्टरांनी सांगितलंय बीपी झालाय, डायबेटीस झालाय, लिव्हरला सूज आहे, तरीसुद्धा आपण थांबवत नाही.
हं, हं, हं. हं. तरीही घेतात. हां, हां.
किंवा ॲक्सिडेंट झाला पिऊन तरीसुद्धा थांबत नाही.
हं.
हे हार्मफुल यूज झालं.
राईट.
आणि तिसरा आहे डिपेंडन्स. डिपेंडन्स म्हणजे जवळपास शंभरमध्ये एकाला हा प्रॉब्लेम होतो.
हं.
जसं की सकाळी उठलं की त्यांना प्यायला लागते आणि इतकं पितात दिवसभरातून कंटिन्यू अर्ध्या तासाला, पाऊण तासाला, दोन तासाला पितच राहायचं, थोडं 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 कंटिन्यू ती ब्लड अल्कोहोल लेवल ती मेंटेन ठेवायलाच लागते त्यांना.
हं. हं.
तर हा झाला डिपेंडन्स. मग डिपेंडन्स आणि हार्मफुल यूज ह्यासाठी आपण ट्रीटमेंट करायलाच लागतो.
करायलाच लागतं. व्यसनमुक्तीच्या उपचार पद्धती नेमक्या कोणत्या आहेत?
हां
म्हणजे औषध उपचार असतात, काउन्सिलिंग असतं की डिटॉक्स, रिहॅब?
हां आता कसं युजली दोन पार्ट असतात, एक ओपीडी म्हणजे बाह्य रुग्ण आणि आयपीडी म्हणजे ॲडमिट करून ट्रीटमेंट.
हो. हं.
मग हार्मफुल यूज हा प्रकार जो म्हटलो मी, तर त्यासाठी आपण ओपीडी बेसिसवर ट्रीटमेंट देऊ शकतो, काउन्सिलिंग प्लस मेडिसिन्स.
हं.
मेडिसिन्स आता इतके चांगले आहेत की बऱ्यापैकी कंट्रोल ते करू शकतात, म्हणजे मनावर ताबा ठेवू शकतात.
हं.
आणि त्यासाठी बेसिकली थोडं मोटिवेशन लागते पेशंटलाही, म्हणजे जाणीव असावी लागते की मला हे सोडायचं आहे.
हं.
मग त्यासाठी गोळी आणि काउन्सिलिंग देऊ ह्याच्यानी टॅबलेट्सनी आपण बऱ्यापैकी कंट्रोल ठेवू शकतो त्याच्यावर. आणि दुसरं आहे डिपेंडन्स जे म्हटलो, त्यासाठी ॲडमिट करणं हे गरजेचंच आहे, कारण ब्लड अल्कोहोल लेवल जशी कमी होत जाईल तसा त्यांना त्रास वाढायला लागतो.
हं. हं.
विड्रॉल सिम्पटम्स जे म्हणतात, सुरुवातीचे सात ते दहा दिवस हा त्यांना त्रास होतो.
हं.
मग त्याला आपण डिटॉक्स म्हणतो. डिटॉक्स म्हणजे काय? डिटॉक्सिफाईंग म्हणजे शरीरातलं टॉक्झिन्स काढून टाकणे, थोडक्यात अल्कोहोल काढून निघून जाते.
काढून टाक.
मग जसं की आपण त्याच्यासाठी सबस्टिट्यूट मेडिसिन्स वगैरे देऊन त्यांना जो त्रास तो आपण कमी करू शकतो.
हं.
मग ते I P D लेवललाच करायला लागते त्यांना. मग सलाईन लावायला लागतात, काही काही वेळा फिट येऊ शकते, काही वेळा डेलिरियम नावाची कंडिशन असते ज्यात पेशंटला लक्षातच येत नाही मी कुठं आहे, काय करतोय किंवा आजची तारीख काय, हे सगळं त्यांना लक्षात येत नाही.
ॲडमिटच करून. हं. हं.
त्यांना वाटते मी शेतात आहे, मी ऑफिसमध्ये आहे.
हं.
ते तशीच क्रिया करायला लागतात, तशीच कृती करायला लागतात, तसंच बोलायला लागतात.
हं. हं.
मग हे कंडिशनसाठी ह्या सिरियस कंडिशन आहेत, फिट येणं किंवा डेलिरियम. मग त्यासाठी अप्रोप्रिएट ट्रीटमेंट वगैरे करायला लागते. हे सुरुवातीच्या सात ते दहा दिवसात हे असते. मग हा डिटॉक्सिफाईंगचा पिरियड झाला की पुढं पंधरा वीस दिवस परत ॲडमिशन ठेवून त्यांना फॅमिली काउन्सिलिंग म्हणजे फॅमिलीने त्यांच्यासोबत कसं वागावं, फॅमिलीचं काय चुकतंय आणि पेशंटचं काय चुकतंय हे एकमेकांना समजावून सांगणं, आणि त्यानंतर अ, त्यांना परत मेडिसिन्सवर कंटिन्यू घेण्यासाठी पुढं मोटिवेट ठेवणं.
हं. हं.
हे हा पार्ट असतो युजुअली.
या गोष्टी या सुरुवातीच्या उपचार पद्धतीमध्ये येतात.
हां.
आता उपचार पद्धतीबद्दल अजून थोडं बोलणारच आहोत, परंतु त्याच्या आधी मला आता एक गोष्ट आठवते की आपण तर एवढ्या वर्ष अ, या गोष्टीमध्ये काम करताय, एवढे उपचार पद्धतीवरती तुम्ही काम करताय, एवढ्या लोकांना, इतक्या पेशंट्सना तुम्ही ट्रीटमेंट दिली, तर अशी काही उदाहरणं आहेत का की ज्यांना ज्यांच्या घरचे किंवा ते स्वतः सुद्धा त्या व्यसनातनं सुटण्यासाठी खूप प्रयत्न करत होते, होत नव्हतं आणि ट्रीटमेंटला आल्यानंतर त्याच्यातून ते बाहेर पडलेत, आणि किंवा अशी काही केसेस असतील की ज्यांना ते व्यसन आहे हेच कळत नव्हतं आणि त्याच्यानंतर त्यांना ते ट्रीटमेंट.
हं. हां. हं. हं. हं, हं. अ, पहिल्या प्रयत्नात तसं दहा वीस टक्के पेक्षा जास्त रिझल्ट येत नाही, पण कंटिन्यू प्रयत्न करत राहिले तर रिझल्ट येत जातात आणि बऱ्यापैकी म्हणजे चार पाच प्रयत्नानंतर सत्तर टक्के लोकं तरी चांगले मुक्त होतात.
हां. हं.
आणि असे बरेच चांगले उदाहरणं आहेत. आता सेलिब्रिटीजमध्येही आपण बघतो की जॉनी लिव्हर वगैरे आहेत, ते स्वतःच सांगतात की अल्कोहोल डिपेंडन्समधून ते बाहेर आले, म्हणजे रोजचे दोन बॉटल प्यायचे ते, तर त्यातून ते बाहेर आलेत.
हां, त्यांनी तर हं.
म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत अ, जे यशस्वीरित्या बाहेर आले.
म्हणजे याला हां, पॉझिटिव्ह रिझल्ट तेवढेच आहेत. फक्त एक कसं की हे मानसिक गोष्ट असल्यामुळे याला खूप कालावधी वेळ द्यावा लागतो, परंतु उपचार पद्धती तर फार चांगल्या चांगल्या आहेत.
येस. हां. वेळ लागतो, वेळ द्यावा. हो.
रिहॅब सेंटरची भूमिका आणि तिथल्या थेरपी म्हणजे ह्याच्यामध्ये नेमकं काय चालतं?
हं. हां, रिहॅब सेंटर म्हणजे आता तेच मी तुम्हाला पहिले सांगितलं की सात ते दहा दिवस डिटॉक्सिफिकेशन असतंय. त्यावेळी पेशंटला वेगळं ठेवायला लागतंय.
हं.
त्यानंतर अ, युजुअली असे स्टिम्युलेशन वगैरे, जोरात आवाज किंवा लाईट्स वगैरे असे काही जास्त असू नयेत, सूर्यप्रकाश चांगला असावा, अशा रूममध्ये ठेवायला लागतं.
हं.
त्यानंतर त्यांना I V injections, गोळ्या वगैरे देऊन मग ते त्यातून त्यांना बऱ्याच वेळा इव्हन जेवण वगैरे ह्यासाठी पण मदत करावी लागते.
हं. हं.
हे पहिल्या दहा दिवसाचा प्रोग्राम असतो. त्यानंतर त्यांचं पुढं काउन्सिलिंग वगैरे चालू होतं. त्यानंतर ते फिजिकली रिकव्हर व्हायला लागतं.
हं, हं, हं.
हे झालं. मग फिजिकली रिकव्हर म्हणजे त्यांची जी वीकनेस असते ते भरून निघते व्यवस्थित जेवण वगैरे झाल्यामुळं. त्यांचा बीपी वगैरे थोडाफार कंट्रोलमध्ये यायला लागतो. हायर मेडिसिन्स असतात ते लोअरवर शिफ्ट होतात. हे असे पहिल्या पंधरा वीस दिवसात, महिन्यात ही प्रोसिजर होते. सेकंड मंथ आहे ते आम्ही त्यांना मेंटल रिकव्हरीसाठी देतो. म्हणजे त्यांचं काउन्सिलिंग असेल, फॅमिली मीटिंग्स असतील, ह्या सगळ्या त्या अ, किंवा ग्रुप मीटिंग, शेअरिंग. शेअरिंग म्हणजे मी व्यसनात काय काय केलं, मी किती पैसे ख माझे वेस्ट झाले, माझे मित्र कसे दूर गेले, अ, किंवा माझी फॅमिली कशी दूर गेली, हे सगळं ते त्यात ह्या दोन महिन्यात त्यांना समजावून सांगितलं जातं.
हं. हं.
युजुअली दोन ते तीन महिन्याचा आमचा रिहॅबचा प्रोग्राम असतो ॲडमिशन.
एखाद्या व्यक्तीनं जर स्वतःच ठरवलं की बाबा मला माझं व्यसन सोडायचं आहे, तर त्याची मानसिक ताकदीवरती त्यांनी काय काम करायला पाहिजे किंवा ती कशी वाढवता येते, असं होऊ शकतं का?
अल्कोहोल जे आहे त्याला फिजिकल विड्रॉल खूप जास्त आहे.
हं.
मग ते त्यात जर डिपेंडन्स पॅटर्न असेल तर त्याला मेडिकल हेल्प घेणंच खूप चांगलं आहे.
हं. ओके.
किंवा म्हणजे विड्रॉलमध्ये पूर्वी दहा पर्सेंट मॉर्टॅलिटी असायची, म्हणजे शंभर जणांना विड्रॉल आला की दहा जण त्यात मृत्यू पाहायचे.
हं.
तर त्यासाठी I C you treatment ही खूप गरजेची आहे.
हं.
त्यानंतर निकोटीन असेल किंवा अ, समजा कॅनॅबिस म्हणजे गांजा असेल, ह्याला फिजिकल विड्रॉल थोडा कमी असतो, पण असतोच. मग त्यासाठी आपण गोळ्या वगैरे देऊ शकतो, ओ पी डी बेसिसवर ट्रीटमेंट करू शकतो. पण मानसिकता ही काय आहे, मानसिकता ही म्हणजे पेशंटला बेसिकली मोटिवेशन पाहिजेच की मला सोडायचं आहे.
हो.
त्याशिवाय मग ते अवघड आहे. कुठलंही व्यसन सोडणं अवघडच आहे.
पहिल्यांदा त्यांच्या मनावरती आलंच पाहिजे.
मनावर पाहिजेच.
आपल्या ह्या पट्ट्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या या पट्ट्यामध्ये किंवा कोल्हापूरचा हा पश्चिम भाग आहे, या पट्ट्यामध्ये सगळ्यात जास्त व्यसनाधीनता कशाची आढळते?
हं. हां. अल्कोहोलच आहे सगळ्यात जास्त.
अल्कोहोल.
अ, आणि आता मुलांमध्ये बऱ्यापैकी गांजाचं प्रमाण खूप जास्त आहे.
सेकंड. ओके. मग या व्यसनापासूनची सुद्धा अ, दूर होण्यासाठी आपल्याकडं पेशंट्स येत असतील.
ट्रीटमेंट असते. हो.
खूप कुटुंबीय आणि उपचार प्रक्रियेत यावेळी अशा वेळी नेमकी काय भूमिका घ्यायला पाहिजे? जसं आता आपण सांगितलं की पेशंटची स्वतःच्या मानसिक अवस्था किंवा मानसिक तयारी पाहिजे, कुटुंबानं नेमकं काय घ्यायला?
हं, हं. अ, कसं असतंय, फॅमिलीचं इमोशनल बर्डन असतंय पेशंटवर किंवा एक फॅमिलीचा फोर्स असतो.
हम्म.
पेशंट म्हणजे फॅमिलीला हे समजत नाही की हा माणसाला आजार झालेला आहे.
हम्म.
हे लक्षात घ्यायलाच त्यांना बरेच दिवस जातात की हा आजार आहे.
बरोबर.
त्यांना वाटत असतं हा पेशंट वाया गेलाय अ, किंवा ह्याचे आपण ते एक मॉरल ह्याच्याकडून बघत असतो किंवा हा म्हणजे ह्याला वळणच लागलं नाही, हा ह्याच्यावर संस्कारच नाहीत.
हम्म.
हे अशा प्रकारे कुटुंबाची भूमिका असते.
हम्म.
त्यांना वाटत असतं की ते इझिली सोडू शकतील त्यांच्या मनात आलं तर.
हम्म.
पण ते तसं नाही आहे. ती वेळ झाली किंवा त्यांना ती क्रेविंग झाली की ते कंट्रोल करू शकत नाहीत.
हम्म. हम्म.
त्यांचा मेंदूचा जो ताबा ठेवायचा विभाग असतो तोच बिघडलेला असतो.
बरोबर.
त्यामुळे हे प्रॉब्लेम होतात. तर बेसिकली कुटुंबाने समजून घेणं आणि इमोशनली थोडंसं त्यांच्यावर हां सपोर्ट करणं किंवा इमोशनली थोडं अलिप्त राहणं, म्हणजे आपले इमोशन्स त्यांच्यावर जास्त हे करायचे नाहीत, लादायचे नाहीत.
त्याला सपोर्टिव्ह लादायचीच नाहीत.
हं.
ओके.
हा महत्त्वाचा पार्ट आहे.
म्हणजे त्या पेशंटला जर ज्यांना बाहेर यायची त्याची इच्छा असेल तर त्याला कुटुंबाचा हा सपोर्ट गरजेचे आहे.
सपोर्ट लागणं गरजेचं आहे. हो.
म्हणजे उपचाराबरोबर ही एक मानसिक ताकद त्यांना देणं गरजेचं आहे.
गरजेचंच आहे.
आपण आता उपचारावरती बोललोय, म्हणजे लक्षणं आणि त्यांना सुरुवात कशामुळे होते व्यसनं याच्यावरती बोललोय. मुळातच याला प्रतिबंध किंवा हे होऊच नये, व्यसनाधीनतेकडं तरुणांनी म्हणणं किंवा कोणी इतकं जास्त झुकूच नये, यासाठी युवकांमध्ये व्यसन टाळण्यासाठी शाळा, कॉलेज आणि पालक आणि समाजाने नेमकं काय करायला पाहिजे?
हं. अ, अवेअरनेस प्रोग्राम्स घेणं हाच महत्त्वाचा आहे. त्याचे अ, वाईट गोष्टी व्यसनाच्या व्यसनामुळं काय होतंय ते समजावून सांगणं.
म्हणजे जे वाईट परिणाम आहे त्याचं जाणीव करून देणं त्यांना.
हो. कारण पूर्वी बघायचो आपण सिगारेट हे खूप सोशली ॲक्सेप्टेबल होतं. अ, सोशल हां, इव्हन सोशल ह्याच्यात बसमध्ये, ट्रेनमध्ये ओपनली मूव्ही थिएटरमध्ये पण बिडी वगैरे प्यायचे, सिगारेट प्यायचे.
अ, बिडी वगैरे गावोगावी पिली जायची.
पण ते आता ते गव्हर्नमेंटच्या अवेअरनेसमुळं किंवा ह्याच्यामुळं ते सोशल ह्याच्यातून तरी कमी झालेलं आहे.
हो, बरोबर.
त्या प्रकारे अवेअरनेस प्रोग्राम्स करणं हे खूप गरजेचं आहे.
अ, मगाशी तुम्ही थोडक्यात जे सांगितलं की मेडिकल सायन्समध्ये जरी आपलं डिजिटल व्यसन किंवा हे स्क्रीन ॲडिक्शन वगैरे जरी आलं नसलं तरी डिजिटल व्यसन म्हणजे मोबाईल, सोशल मीडिया आणि गेमिंग ही सुद्धा वाढलेली थोडी एक समस्या आहेच. तर यावर व्यसनमुक्तीचे वेगळे मार्ग आहेत का?
अ, स्क्रीन ॲडिक्शन हे खूप वेळा काय होतं की अ, लोकांना टेन्शन आलं की ते स्क्रीन बघत बसतात. म्हणजे अ, हे आपले शॉर्ट व्हिडिओज वगैरे असतात ते बघत बसतात. त्यातून त्यांना तो एक अ, बाहेरचं जग विसरण्याचा मार्ग मिळतो.
हं.
मग हे जर ॲडल्ट्स असतील तर त्यांना आपण त्याच्यामागे काय कारण आहे, त्याच्यामागे काय टेन्शन आहे हे विचारणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि यंग चिल्ड्रनमध्ये स्क्रीनचं खूपच अ, म्हणजे ॲडिक्शन लगेच होतं आहे, कारण ते त्यांचा ब्रेन इतका डेव्हलप नसतो, त्यांना कंट्रोल करण्याची क्षमता अजून नसते.
हं.
त्यामुळं मग ते लगेच ॲडिक्शन, त्यांना स्क्रीनचं लगेच आवड लागते आणि ते ते त्याच्या मागेच ते पळायला लागतात. नाही मिळाले की चिडचिड होते त्यांची, इव्हन तोडफोड करण्यापर्यंत त्यांची मजल जाते. तर त्यासाठी स्क्रीन लांब ठेवणं किंवा लिमिटेड ठेवणं हे लहान मुलांसाठी खूप गरजेचं आहे. तुम्हाला दिवसातून एक पंधरा वीस मिनटं किंवा अर्ध्या तासापेक्षा जास्त देऊच नये त्यांना. दिलं तरी हां, लक्ष ठेवायला पाहिजे काय बघतायत, किंवा शॉर्ट व्हिडिओज वगैरे, त्याच्यामुळं अटेन्शन स्पॅन खूप कमी होतो.
किंवा आपण तेवढं लक्ष ठेवायला पाहिजे त्याच्यावरती. हां.
त्यामुळे शॉर्ट व्हिडिओज बघायला न देता अ, आपलं टी व्ही असायचा पूर्वी, कार्टून वगैरे असायचे किंवा इन्फॉर्मेटिव्ह चॅनल्स असायचे जसं डिस्कवरी वगैरे, अशा टाईपचे त्यांना दिलेलं बरं पडतं, किंवा अर्धा तास पाऊण तास, त्याच्यापेक्षा जास्त नाही रोज.
हं. नाही, खरंच म्हणजे व्यसनाधीनता ही सध्याची तरी समाजामधली फार मोठी समस्या आहे.
समस्या आहे.
मागच्या वेळी जसं आपण मानसिक आरोग्य, जनरल मानसिक आरोग्यावरती आम्ही बोललो होतो, सरांनी त्यामध्ये खूप छान माहिती आपल्याला दिली होती. प्रत्येक गोष्टीमध्ये एक थोडक्यात थोडक्यात का असेना की मानसिक आरोग्याकडे कसं बघायला पाहिजे, ताणतणावापासून सगळ्याच गोष्टींच्या वरती एक थोडक्यात माहिती दिली होती. परंतु व्यसनाधीनता ही एक अशी समस्या आहे की त्याच्याकडे समाज नकळतपणे फार झुकतो आणि त्याच्यातनं खूप सारे प्रॉब्लेम पण क्रिएट होतात.
हां.
म्हणजे जसं काही क्रिमिनल्स किंवा आजूबाजूच्या काही क्राईमच्या घटना घडतात त्याच्या पाठीमागे सुद्धा थोडीफार का असेना एक व्यसनाधीनता किंवा कौटुंबिक जे आता काही घटना घडतात त्याच्या पाठीमागे थोडा थोडीफार का असेना व्यसनाधीनता दिसते.
हं. व्यसनाधीनता असते. हं. हो.
तर या याच्याकडं समाजानंही आणि ऑफकोर्स शासनानेही तेवढ्याच जागरूकतेनं बघून त्याच्यावरती एक, जसं मगाशी सरांनी सांगितलं की त्याच्यावरती जागरूकता निर्माण करणं, अवेअरनेस प्रोग्राम घेणं ही एक गोष्ट आहे जी प्रतिबंध म्हणून आपण त्याच्यावरती करू शकतो, लोकांना जाणीव करून देणं.
घेणं.
तर एक थोडक्यात संदेश, कारण याच्या पुढचा एक आपण एपिसोड घेतोय तो Anxiety, stress, Depression याच्यावरती आपण घेणारच आहोत.
हं. anxiety, depression.
तर त्याबद्दल काही प्रश्न ऑफकोर्स आपल्याला सगळ्यांनाच असतात, तर ते असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये तुम्ही आवर्जून विचारून ठेवा. एक थोडक्यात शेवटचा संदेश म्हणून आपण व्यसनमुक्तीबद्दल, कारण एवढं मोठं रिहॅब सेंटर आपण चालवतो, एवढी चांगली ट्रीटमेंट देतोय, तर त्याबद्दल थोडक्यात.
हां. नाही, कसं आहे, युजुअली व्यसन प- लगेच चालू म्हणजे व्यसन अ, पहिल्या स्टेपमध्ये माणूस व्यसनाधीन होत नाही.
हम्म.
व्यसन नेहमी चालू होते स्टेप बाय स्टेप. चार मित्र बाहेर जातात, पिक्चरला जातात, फिरायला जातात, चला रे एखादं कुणी आपण बिअर घेऊया, अर्धी बिअर घेऊया, असं चालू होतंय आणि ते स्टेप बाय स्टेप वाढत डिपेंडन्सपर्यंत जाते, म्हणजे लिव्हर फेल फेल्युअरपर्यंत जाते.
बरोबर. हम्म. हम्म.
मग हे आता सगळेच व्यसनी होत नाहीत. शंभर जण पितात त्यातले शंभर जण व्यसनी होत नाहीत, त्यातले कदाचित पाचच जण होतात, पाच ते दहा जण.
हम्म.
पण ते बाकीच्या नव्वद जणांना पण ती रिस्क असते.
हं.
मग सुरुवातच करू नये, पहिली पायरी कधीच घेऊ नये, हाच मोठा स- म्हणजे त्यातला सगळ्यात बेस्ट उपाय आहे.
हं.
मित्र कितीही फोर्स करतील, काहीही म्हणतील, तू असा आहेस, तू तसा आहेस, अजून छोटा आहेस का, किंवा असं का वागतोयस, असं म्हणजे म- मुली पण बिअर पितात रे, तुला काय झालंय, हे अशा प्रकारे करून मग त्यांना प्यायला लावणं वगैरे, ह्यासाठी नो म्हणणं हेच खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. हं. हो, हो, हो.
म्हणजे जेव्हा तुम्हाला ही ऑफर येईल तेव्हा पहिल्यांदाच नो म्हणायचं. नो म्हणायला शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे ह्या गोष्टीत.
नाही, ही ही गोष्ट फार मोठी आहे की त्याच्यापासून त्याच्या त्या मार्गावरती जायलाच नको, मगच तुम्ही व्यसनाकडे सहसा जाणार नाहीत.
जायलाच नाही पाहिजे.
हे एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सर, खूप खूप आपले आभार, धन्यवाद, कारण वेळात वेळ काढून आमच्या दर्शकांसाठी एवढी चांगली माहिती तुम्ही देताय. आपण याच्यावरती खूप सारं बोलू शकतो, कारण ऑफकोर्स आपला एवढा मोठा अनुभव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मानसिक ब-, बहुतांश आपल्या आजारांच्या पाठीमागं मानसिकता ही फार महत्त्वाची असते आणि त्याच्यावरती, अ, सध्या कोणाचं एवढं लक्ष नसतं, त्याच्यातनंच काही काही आपल्याला गोष्टी नंतर आजार वगैरे उमटतात. तर त्याच्यावरती आपण खरंच लक्ष द्यायला पाहिजे आणि म्हणूनच असे व्हिडिओ तुम्ही आवर्जून शेअर करत राहा किंवा आपल्याच जवळच्यांना सेंड यासाठी करा की त्याच्यातून त्यांना त्याच्यातून सोल्युशन मिळेल, कारण खूप वेळेला त्याकडे दुर्लक्ष करतात आणि ती समस्या फार मोठी होते आणि मग नंतर त्याच्या उपचारामध्येच, अ, पुढलं आयुष्य निघून जातं.
मोठी होते.
तर खरंच पुन्हा एकदा तुमचे खरंच आभार, धन्यवाद.
येस.